हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला महिला व बालविकास विभाग तसेच समाज कल्याण विभाग याची परीक्षा लवकरच होईल, त्याचा जो सिलेबस आहे त्यामध्ये सामान्य ज्ञानमधील महत्त्वपूर्ण टॉपिक समाजसुधारक या टॉपिकवर आज आपण प्रश्न बघणार आहोत. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि विद्यार्थी मित्रांनो डेली सकाळी येणारा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आवर्जून बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. समाजसुधारक प्रश्न क्रमांक एक, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते? सार्वजनिक सत्यधर्म, दिनमित्र, दीनबंधू की देशबंधू? ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर सत्यशोधक समाजाचे मुखपत्र जे आहे ते आहे दीनबंधू. पुढील प्रश्न, एस एन डी टी विद्यापीठ स्थापन करण्याचे कोणाचे स्वप्न पूर्ण झाले? तर याचे योग्य उत्तर आहे महर्षी कर्वे यांचं स्वप्न पूर्ण झालं. पुढील प्रश्न, आगरकरांनी अनिष्ट सामाजिक रूढींवर कठोर प्रहार करण्यास सुरुवात केली कारण? ते ख्रिश्चन धर्माने प्रेरित झाले होते, त्यांचे टिळकांशी मतभेद झाले होते, सनातन लोकांचा त्यांना सूड घ्यायचा होता की ते लोक कल्याणाच्या तळमळीने प्रेरित झाले होते. तर आगरकरांनी अनिष्ट सामाजिक रूढीवर प्रहार करण्यास सुरुवात केली कारण ते लोक कल्याणाच्या तळमळीने प्रेरित झाले होते. पुढील प्रश्न, गुलामगिरीचे लेखक कोण आहेत? महात्मा फुले, म गो रानडे, गोपाळकृष्ण गोखले की रामकृष्ण भांडारकर? तर गुलामगिरीचे लेखक आहेत महात्मा फुले. हा खूप साऱ्या परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांचे निधन झाले? अठराशे नव्वद, ब्याण्णव, त्र्याण्णव की चौऱ्याण्णव? तर महात्मा फुले यांचं निधन अठराशे नव्वदमध्ये झालेलं आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोण भारतातील स्त्रियांच्या शिक्षणासाठी जबाबदार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सावित्रीबाई फुले. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर कोणत्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते? तुम्ही विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ पॉज करायचा, स्वतः ऑप्शन रीड करायचे आणि शक्य असेल तर खाली कमेंट करायचे. तर गोपाळ गणेश आगरकर हे फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्य होते. पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षणासाठी फी माफीची घोषणा कधी केली? तर ही केली आहे पंचवीस जुलै एकोणीसशे सतराला. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात केसरी वृत्तपत्र केव्हा सुरू झाले? तर हे सुरू झालं आहे अठराशे एक्क्याऐंशीमध्ये. पुढील प्रश्न, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या ठिकाणी केली? तर हे केलं आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी.
यानंतर छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपल्याला महिला व बालविकास विभाग या क-, परीक्षेसाठी जर परिपूर्ण मटेरियल पाहिजे असेल तर आपण घेऊ शकता. यामध्ये एकूण अठरा हजार प्लस प्रश्न आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. परचेस करण्याकरिता आपण Application download करायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. Application download करायचा फायदा काय की तुम्हाला सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट त्या ठिकाणी भेटणार आहे. तसेच रिसेंट चालू घडामोडी त्यावर असणारे ऑनलाईन टेस्ट देखील भेटतील. ॲप डाउनलोड करून मटेरियल बघा आणि तुम्ही परचेस करा. तुम्ही ऑनलाईन टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील कळणार आहेत. जे विद्यार्थी मित्रांना ॲप डाउनलोड करायचं नसेल, फक्त पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर ते मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर देखील व्हॉट्सॲप करू शकता. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्तांक गणित, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, फुल लेंथ टेस्ट हे सर्व तुम्हाला भेटणार आहे. तर मी तुम्हाला सांगतो की Application download करा आणि लगेचच कोर्स परचेस करा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महारवाड्यात राहणाऱ्या गंगाराम कांबळे यास चहाचे दुकान कोणी घालून दिले? तर ते घालून दिलं आहे राजर्षी शाहू महाराज यांनी. पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी राजाराम महाविद्यालयाचे हस्तांतर कोणाकडे केले? तर हे केलं आहे आर्य समाजाकडे. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी विधवांच्या पुनर्विवाहास मान्यता देणारा कायदा कोणत्या वर्षी आपल्या राज्यात आणला? उत्तर आहे एकोणीसशे सतरामध्ये. पुढील प्रश्न, मागासलेल्या वर्गासाठी नोकरीत पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याची तरतूद आपल्या संस्थानात कोणी केली? ती केली आहे राजर्षी शाहू महाराज यांनी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर हा झाला आहे अठराशे छप्पन्नमध्ये. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जनशताब्दी वर्ष खालीलपैकी कोणते वर्ष म्हणून साजरे केले जाते? तर हे जे वर्ष आहे ते सामाजिक न्याय वर्ष म्हणून साजरे केले जाते. पुढील प्रश्न आहे, धोंडो केशव कर्वे यांचे कार्य कोठे विस्तारले आहे? तर हे विस्तारलं आहे हिंगणे या ठिकाणी. पुढील प्रश्न, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? ऑप्शन आहेत महात्मा फुले, भाऊराव पाटील, धोंडो केशव कर्वे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना महात्मा फुले यांनी केली आहे. पुढील प्रश्न, न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस कोण जबाबदार होते? तर ते होते गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न, छत्रपती शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? तर ते आहे मिस क्लार्क वसतिगृह.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण समाजसुधारक या टॉपिकवर वीस प्रश्न बघितले आहेत. तसेच समाज कल्याण विभागासाठी देखील आपल्याकडे क्वेश्चन बँक उपलब्ध आहेत. यामध्ये अठरा हजार प्रश्न आहेत. प्राईस आहे चारशे नव्याण्णव. हा देखील मटेरियल आपण परचेस करू शकता. त्याकरता Application download करा. भले कोर्स परचेस नाही केला परंतु Application download करा, कारण की डेली तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये ऑनलाईन टेस्ट प्रोव्हाइड केल्या जातील, ज्यामध्ये टायमर असेल. टेस्ट सबमिटिंग केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील कळेल. तर लक्षात घ्या, सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक लगेचच करून द्यायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल ते कमेंटमध्ये thank you देखील कमेंट करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत.